प्रत्येकजण सोन्याचे दागिने आपल्या लॉकरमध्ये ठेवतात. मात्र सोन्याचे दागिने ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे. जर तुम्ही घरात योग्य दिशेला सोने ठेवले तर तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. सोने हे पिवळे आणि अतिशय शुद्ध धातू आहे. त्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे ते कोणत्याही दिशेला ठेवू नये. जर तुम्ही असे केले तर घरामध्ये त्याचा विपरीत परिणाम होऊ लागतो. सोने ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा ही उत्तर पूर्व आहे. या दिशेच्या मधली जागा ईशान्य दिशा मानली जाते आणि ती अत्यंत पवित्र दिशा आहे, कारण या दिशेला गुरुग्रहाचे वास्तव्य आहे. त्यांना पिवळ्या वस्तू खूप आवडतात आणि सोनेही पिवळे आणि शुद्ध असते. त्यामुळे या दिशेला सोने ठेवल्यास तेथे गुरुची स्थापना होते आणि गुरुग्रहाच्या स्थापनेमुळे तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची कमतरता भासणार नाही. तसेच घरात सकारात्मक ऊर्जा राहील. इतकेच नव्हे तर घरात आळस, आजारपण यांसारख्या गोष्टी दिसणार नाहीत. हे सर्वात पवित्र स्थान मानले जाते. सोने ठेवण्यासाठी ही सर्वोत्तम जागा आहे. या दिशाही शुभ. यासोबतच दक्षिण पश्चिम ही दिशाही शुभ आहे. या ठिकाणी जी वस्तू तुम्ही ठेवता ती लवकर संपत नाही आणि दीर्घकाळ टिकते. तुम्ही या ठिकाणी सोने ठेवल्यावर ते दीर्घकाळ सुरक्षित असण्याची गॅरंटी आहे. तसेच तिसरी जागा आणि उत्तर दिशा. या ठिकाणी माता लक्ष्मी आणि कुबेरजीला आपले घर मानले जाते. उत्तर दिशेला सोन्याचे दागिने ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. कुबेरजी खुश होतात आणि घरात सोन्या चांदीची काहीच कमी राहत नाही. यश वैभव कायम राहते. त्यामुळे तुम्ही जर त्या दिशांपैकी कोणत्याही एका दिशेला सोने ठेवले तर तुम्हाला त्याचा खूप चांगला प्रभाव पाहायला मिळू शकतो.